फालतू धंदे नका करू. माझी हात जोडून विनंती, लोक मरायताना मी मळीवर लोणी खाता काय?
मागे घ्या बरं मुंडे थोडं
मग आतापर्यंत का पैसे दिले नाही? घेतला का पंचनामा? आहे का हात हात आला तिथं?
मग
गोरगरीब लोकांना अशा परिस्थितीमध्ये आणि तुम्ही परळीमध्ये येत म्हणजे काय झाले का सगळे मालक? असं नका करू. का बोलू? रिस्पेक्टली सगळ्याला इज्जत करू. तुम्ही अधिकारीची रिस्पेक्ट करायची सवय आम्हाला, आम्हाला संस्कार आहेत, पण तुम्हाला असे कसे संस्कार आहेत? 24 तासाच्या आत 5,000 रुपये द्यायला पाहिजेत. मग आता आपण कालपर्यंत दिले नाही, आजपर्यंत दिले नाही,
काम चालू झालं. रात्री आपल्या याद्या झाल्या आता कंप्लीट 252 झालं सगळं.
झाल्यात ना. मग आता इथे पैसे कधी देणार?
आता संध्याकाळपर्यंत चिट येणार.
आज यांचे अकाउंट, एक मिनिट, अकाउंट नंबर घेतलेत का?
आज
अरे ते तुम्ही तलाठी आहेत ना,
हा, नुसते नाव लिहून घेतले.
मंडळ
फक्त नाव लिहिले.
मंडळ अधिकारी आहेत, दर्शन घेऊ का?
ती शिंदे साहेब इकडे पुढे.
तो माग मागेच लपायला लागले.
हे शिंदे तर असं आहे, नुसते यादीला पैसे मागतात ते.
काय केलं तुझं? एक मिनिट थांबा हो, कशाला पैसे मागतो?
नाही साहेब,
कुठलं गाव आहे? पैसे कशाला घेता?
नाही साहेब,
फालतू धंदे नका करू. माझी हात जोडून विनंती, लोक मरायताना मी मळीवर लोणी खाता काय?
मागे घ्या बरं मुंडे थोडं
मग आतापर्यंत का पैसे दिले नाही? घेतला का पंचनामा? आहे का हात हात आला तिथं?
मोबाईल
पंचनामा फक्त ते नाव लिहून घ्यायले, बाकी काहीच नाही.
ते कोण बघताय त्याच्याकडे बघू नको.
नाही, नाव नाही, पंचनामा घेतलाय.
मोबाईल वर नाव लिहून घ्या साहेब.
नाही नाही, पंचनामा केला
नाही, मला एक मिनिट मला ह्याचा रिपोर्ट कुठे आहे?
ते मोबाईल टाईप करून घ्यायलेत नाव.
मी काय केलं त्याच्याबद्दल?
द्या रुपये द्या.
आम्हाला यार, मी ना तुम्हीच जातो, तुम्ही करा.
मुंडे पाठीमागे
काय रिपोर्ट केलाय तुम्ही? तुम्ही मला 200 लोकांची यादी जी दिली म्हणता, त्यांनी ह्यांनी काय रिपोर्ट केलाय, काय पंचनामा केलाय? तुम्ही मंडळ अधिकारी इथे आहेत का?
ते लिस्ट द्या ना ग्रामसेवक साहेब.
तुम्ही असं काय करताय? असं काय करताय? काय झाले बघा, त्याच्यात जर कुठं राजकारण तुम्हाला करायचं असेल शिंदे, तुम्ही सोडणार नाही.
सावंत इकडे या. नाही, राजकारण नाही.
हा, मग काही लोक मला, मी इथे यायचं कारण असं की मला येताना इथून तिथून लोक म्हणतात की तलाठी इथं राजकारण करतो.
हा हो
आणि तर आता आपल्या हे जर गरीबाचे शेळ्या गेल्या, तुम्ही त्याचा रिपोर्ट करा, त्याला पैसे मदत करायची. कोणाचे काय जनावर गेल्या, तुम्ही त्याचा पीएम करणार आहे का?
हो, करणार
करणार आहे का? कसं करणार?
पीएम कसं करणार?
अरे थांबा यार, कशाचं पीएम करणार?
बोल नका
एक मिनिट, कशाचं पीएम करणार?
नाही, वाहून गेले तसं डायरेक्ट जाणार.
अरे मग आता तेच विचारतो मी, कुठे ते आज आपल्याला नियम तर माहित पाहिजे. आपण नोकरी करतो, शासनाचे एवढे पैसे घेतोय, गोरगरीब लोकांना अशा परिस्थितीमध्ये आणि तुम्ही परळीमध्ये येत म्हणजे काय झाले का सगळे मालक? असं नका करू. तर माझ्या गोरगरीब लोकांना पैसे ते माझ्या घरी नाही द्यायचे, तुमच्या घरी नाही द्यायचे, शासनाचा विषय.
देता मग तुम्हाला.
आणि जर तुम्हाला पैसे द्यायचे, आज माझ्याबरोबर एवढे अधिकारी त्या 2 तास झाले, यांना एक शब्द आकडा बोललो की विचारा. मी का बोलू? रिस्पेक्टली सगळ्याला इज्जत करतो मी. अधिकारीची रिस्पेक्ट करायची सवय आम्हाला, आम्हाला संस्कार आहेत, पण तुम्हाला असे कसे संस्कार आहेत? या लोकांना बघा ना काय वाईट परिस्थिती. तुमच्या घरात पाणी घुसल्यावर तुमचे लेकरं बाळ घरात अडकले तर पाणी घुसले, कोणी नाही वाचवलं त्यांना. अरे शासनाची 5,000 मदत देतात तुम्ही, तुमचं काय नाव आहे?
कुठे उमेश कुमार.
कुठले म्हणजे गाव बीड जिल्ह्यातलेच काय?
नाही, नांदेड सर.
अरे तुम्ही इथं जिल्हा आमचा हे बघा ना, एवढं काय करणार साहेब?
नाही नाही सर, काल सगळे फिरून आम्ही केले सर.
अरे पण यांना 5-5 हजार रुपये द्यायचे, त्यांच्यासाठी मी तुमच्या तहसीलदार साहेबाला पण बोललो, तर तुम्हाला पण आता सांगतो की यांना तात्काळ.
रिपोर्ट पण केला सर ऑफिसला.